आजच्या आधुनिक भारतामध्ये आज सुद्धा मुली सॅनिटरी पॅड्स कापडामध्ये किंवा पेपरमध्ये लपेटून घेऊन जाताना दिसतात. मात्र भारतामधला एक भाग असा आहे किंवा एक मंदिर असं आहे जिथे याच गोष्टीला सेलिब्रेट केलं जातं. तो महोत्सव आहे अंबुबाची महोत्सव. हे घडलं कसं हे पहिले जाणून घेऊया. पूर्वी माता सती जेव्हा आपल्या वडिलांच्या घरी गेलेली होती तेव्हा तिथे शंकर भगवान सुद्धा आलेले होते. शंकर भगवानांचा वडिलांनी अपमान केला, ते सहन झालं नाही म्हणून सती मातेने तिथेच असलेल्या अग्निकुंडात उडी घेतली. ते जळतं शरीर घेऊन भगवान शंकर आपल्या प्रियसीला घेऊन संपूर्ण त्रिलोकात हाहाकार माजवत फिरत होते. अशा वेळेस हे सगळं थांबवण्यासाठी या त्रिलोकाचा पालनकर्ता पुढे आला. भगवान विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने सती मातेच्या शरीराचे तुकडे केले, ते विविध ठिकाणी पडले. त्यांना आज आपण देवीचे तीर्थक्षेत्र म्हणून ओळखतो. अशाच या एका ठिकाणी म्हणजेच आसाममधल्या कामाख्या मंदिराच्या ते देवीचा योनी भाग पडला आणि तेव्हापासून कामाख्या मंदिर हे देवीचे एक तीर्थक्षेत्र बनले. या तीर्थक्षेत्रामध्ये वर्षातील 7 दिवसामध्ये देवीला सुद्धा पाळी येते. अशा पाळीच्या वेळेस देवीचं मंदिर बंद असतं. अशा या महोत्सवात देवीच्या या मूर्तीजवळ पांढरा कपडा लपेटला जातो. या महोत्सवात मंदिर बंद असतं तेव्हा हा कपडा पूर्ण रक्ताने माखला जातो, पूर्ण लाल रंगाचा होतो आणि त्यानंतर 7 दिवसांनी देवी शुद्ध होते, देवीची पाळी थांबते असं मानलं जातं. आणि हा जो कपडा आहे हा लोक पूजनीय म्हणून आपल्या घरी घेऊन जातात. मग प्रश्न हा पडतो की जर अशा प्रकारे मासिक पाळीला इतकं पूजनीय मानलं जातं, स्त्रीला नवचैतन्याचं किंवा नवीन निर्माणाचं एक साधन मानलं जातं, मग आजही भारतामध्ये मासिक पाळीसाठी इतका टॅबू का मानलं जातं, इतकं गलिच्छ का मानलं जातं, मुलींना स्वयंपाकघरात येऊ दिलं जात नाही हे असं का मानलं जातं? त्यामुळे वेळ आलेली आहे की जसं आपण देवीच्या या नवचैतन्याचा महोत्सव करतोय त्याच पद्धतीने मासिक पाळीला सुद्धा वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणून बघितलं गेलं पाहिजे.